नाही माझ्याकडे. शोध शोध शोध. कुठे गेला कुठे गेला? मी जातीये. जाऊ ना, मी जाऊ ना, जाते मी. बॉल कुठे आहे तुझा? बॉल बॉल कुठे आहे? बॉल एक पेस कुठे तो नुसता आहे. बॉल ठेवत नाही तू आणि मला लावतो शोधायला. कुठे आहे बॉल? बॉल कुठे आहे? बाजूला जा. मी उशी घेत नाहीये तुझी. जा जा, उशी घेऊन जा. ए मला बॉल सापडलं. आता मी देणार नाही, आता मी देणार नाही. जा. मी देणारच नाही. घबरा. आता तो माझा झाला, आता तो माझा झाला. जा कुठे तो. ए बाई, ए बाई. मी देणारच नाही, मी देणारच नाही आता बॉल. जा. तू पकड, तू पकड, तू पकड. तू पकडलास तर तू जा. पकड. तो विचार करता. अरे गोड्याच्या डोक्यावर पडलं. धर धर धर. मी नाही देणार. तू पकड ना मग. तुला पाहिजे तर तू पकड. बघ ना बिस्किट केलं किती तो. जा. मला भेटलं बॉल, बॉल मला भेटलं. पाहिजे धर धर धर. ए डांबीसवर तुम्हाला बॉल नाही दिला तर मी तुला उशी नाही देणार. होय धर धर. नाही माझ्याकडे. शोध शोध शोध. कुठे गेला कुठे गेला कुठे गेला कुठे गेला? बॉल कुठे आहे? बॉल कुठे आहे? मला माहिती नाही. गप्प. अरे कुठे आहे का बघ. हाय हाय हाय. शोधतोय बॉल, शोधतोय तो. शोध कुठे आहे?
शोध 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 शोध. अहो, कुठे? अहो, कुठे? शोध. माझ्याकडे नाही आहे. शोध आता, शोध. माझ्याकडे नाही आहे, तुझ्याचकडे आहे कुठे तो. बॉल शोधतोय, बॉल शोधतोय. शोध ना तू. मी इथे लपून ठेवलाय. शोध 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 शोध, नाही तर मी घेणार आहे. त्याला एकच कळते, तिकडे बॉल लपून ठेव. मिळाला मिळाला नाही, पाळलं सगळं. अरे वा वा वा, गोल्डन बॉल शोध, गोल्डन बॉल दे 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 मला दे. बघ घेतलास, हुशार आहेस रे तू. तर मी दाखवलं तुला कुठे आहे ते. सगळ्या उशा पालथ्या घातल्यास. दे आता मला दे. आकडतोय मोठा. मी बॉल शोधून दिला आणि तू आकडून दाखवशील. आमच्याकडे दुसरा पण आहे बॉल, कळलं? आमच्याकडे दुसरा पण आहे. आता काय नाही आहे तिकडे पार्टी. तुला काय परत दुसरा लपवतीये काय? काय नुसतं बॉल वाला फेकून द्या, फेकून द्या गंदू बॉल तुझा. गेला, गेला, गेला. काय नाही आणखी तिकडे तो लपून ठेवणार आहे तुझा बॉल तो. अरे अरे, असा काय पळतोय? पडतो कसा बॉल तुझा? गेला गेला, धाव धाव धाव. अरे अरे, गेला गेला गेला. तिकडे काय नाहीये कोणाचं. अरे आता काय नाहीये पाठी. चल उठ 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 उठ. तुझं बॉलच फेकून दे. जा बॉल घेऊन कुठे उषा पळवायला बघतोय. बॉल पकड पकड पकड. बोल ना, पकड बोल ना. तोंड बंद करशील. डांबे पुसता ओढ्या. जा आता खेळ, जा जा आता मी झाली.